Snow Music Studio.
Madha Lok Sabha मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेला केंद्रीय मंत्री रामदास आठवले उपस्थित होते. यावेळी बोलताना रणजितसिंह नाईक निंबाळकर बोलायच्या ऐवजी ते चक्क रामराजे नाईक निंबाळकर असे म्हणाले आणि उपस्थितांमध्ये हशा पिकला.
आणि या मतदारसंघाच्या तमाम जनतेला माझं आव्हान आहे, माझ्या समाजाला माझं आव्हान आहे की आपण रामराजेंच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. रणजित हा रणजित शांत राहा, शांत राहा, शांत राहा. हे सगळे तर नावाचे निंबाळकर नावाची गडबड आहे सगळी. तर रणजित सिंह जे आहे ते रणजित सिंह आपले अत्यंत असणारे एक जबरदस्त कार्यकर्ते आहेत. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष होते, ते आता बीजेपीमध्ये आलेले आहेत आणि अत्यंत चांगला कार्यकर्ता आहे, अत्यंत सगळ्यांचा विश्वास संपादन करणारा एका कार्यकर्ता आहे. आणि अशा एका कार्यकर्त्याला निवडून देण्याचं आवाहन करण्यासाठी मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे आणि आपण त्यांना चांगल्या मताने निवडून द्यायचं आहे.